आणि यानंतर आपण थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री Ajit Pawar बोलतायत.
होता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कुठलाही निर्णय झाला तर त्याला वेगवेगळे मतप्रवाह असतात. प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
दादा, पुरामध्ये ऊस पिकाचं मोठं नुकसान झालं, आज त्याच्यावर काही चर्चा होणार होती.
दादा, संग्राम जगताप.
अहो, त्या संदर्भात पुराच्यामुळं पूरग्रस्त भागात मोठ्या ऊसाचं, लहान ऊसाचं जे नुकसान झालंय त्याला काय शेतकऱ्यांनी निर्णय घेतला पाहिजे किंवा त्याच्या संदर्भातले आता पुढची कारवाई केली पाहिजे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यात त्यांनी प्रेझेंटेशन पण दिलं, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि तशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी करावं, साखर कारखान्यांनी करावं असं आवाहन केलं. बहुतेक शेतकरी कुठल्या ना कुठल्या सहकारी साखर कारखाना किंवा खाजगी कारखान्याशी संबंधित असतात. आता त्यांनी आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये सांगायचं, उद्या त्याच्याबद्दल पूर्णपणे व्हीसीवर जेवढे काही कारखाने त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतील त्या सगळ्यांना व्हीसीवर ते पुन्हा दाखवलं जाणार आहे.
दादा, आपल्या पक्षातील आमदार संग्राम जगताप यांनी काल वक्तव्य केलेलं होतं हिंदूसाठी नाही.
तू काल नव्हता का माझ्याबरोबर?
दादा, पण तुम्ही आता पत्र दिले, नोटीस पाठवले, काय करणार आहे आपण?
मग मी काल सांगितलं होतं ना की हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये, याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं. तशा पद्धतीनं नोटीस काढलेली आहे. शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला, सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून तुम्ही काही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष, कुठलाच पक्ष ते सहन करणार नाही, म्हणून नोटीस दिलेली आहे. काही प्रोसिजर असते, नोटीस दिल्यानंतर त्याला काय उत्तर येतं ते उत्तर आल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
दादा, रोहित पवार काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली.
बाकीच्यांना मला काही बोलायचं नाही. मी तुला नेहमी सांगतो, तो लोक मला इतके वर्ष ओळखतो. मी इथं जे VSIच्या मीटिंगला झालं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे. पुढं साधारण आम्ही कृषी विभाग काय करणार आहे ते सांगितलेलं आहे. राज्य सरकारची भूमिका त्या ठिकाणी सांगितलेली आहे. परंतु तुम्हाला बऱ्याच जणांना ह्याच्यात इंटरेस्ट नसतो. हा असं असं म्हणला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि त्यांनी तसं केलं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
दादा, केंद्र सरकारकडून काही मदत येणार आहे का शेतकऱ्यांसाठी?
मला काही फरक पडत नाही. हा,
दादा, केंद्र सरकारकडून काही मदत येणार आहे का?
दिवाळीच्या आधी दादा, दिवाळीच्या आधी भूमिका.
दिवाळीच्या आधी देण्याचा प्रयत्न आहे. मी मुंबईला जाणं उद्या आहे. मी उद्याच्याला चीफ सेक्रेटरीला पण दुपारी बोलवलंय. आम्ही सगळ्या जिथं जिथं ही पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे रिपोर्ट शेतकऱ्यांचे आलेत का? रिपोर्ट आल्या आल्या आमचे जे काही तरतूद करायची किंवा जो काही निधी उपलब्ध करायचा तो आम्ही तयार ठेवलेला आहे. आम्ही ताबडतोब DBTद्वारे त्यांच्या त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवणार.
दादा, काल मुख्यमंत्री दादा.
<laughs>